खरंच आभ्याचे वडील दाद्याच्या लग्नाला येणार आहेत का? आणि त्यासोबतच केवडासुद्धा येऊ शकेल का दाद्याच्या लग्नाला? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दहावी याच्या 42व्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही दहावी याच्या माघाला एपिसोड पाहिला असेल तर त्यात तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल की आभ्याची आई दाद्याच्या लग्नाच्या पत्रिका पूजत असते. त्यानंतर लगेच मध्या आणि किरण तिथे येतात. मग काय, ज्याप्रमाणे आपण जेव्हा मित्राच्या घरी जातो तेव्हा आपल्याला जेवणाला विचारलं जातं, त्याचप्रमाणे आभ्याची आईसुद्धा त्यांना गरा देते. मग ते सर्वजण पटपट गरा खाऊन घेतात आणि पत्रिका वाटण्यासाठी निघतात. जाताना वाटेत किरणचे काका भेटतात. यामध्ये ते तर वेब सिरीजचे डायरेक्टर आहेत. नंतर आपण पुढच्या सीनमध्ये पाहतो की आभ्या, मध्या आणि विक्या केवडाच्या घरी जातात. त्यानंतर आभ्या केवडाच्या आईला पत्रिका देतो. परंतु पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला केवडाची आई दाद्याच्या लग्नाला आलेली दिसणार नाही. तुम्हाला फक्त केवडा लग्नाला आलेली दिसणार आहे. कारण की दोघी पण लग्नाला गेल्यावर घरी कोण राहणार, म्हणून केवडाची आई म्हणते की तू तुझ्या मैत्रिणीसोबत जा. आणि तुम्ही या एपिसोडमध्ये पाहिलं असेल, जाता जाता आभ्या केवडाला शपथ घालतो आणि म्हणतो, तू जर आली नाही ना तर तुला माझी शपथ आहे. त्यानंतर सर्व मुले पुढे जातात, परंतु तेवढ्यात ज्योती त्यांना दिसते. मग तिला पण पत्रिका देतात. आणि तर पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दाद्याच्या लग्नामध्ये केवडा आणि ज्योती दोघी पण बघायला भेटणार आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर सागर दिसतो, ते सागरला सुद्धा पत्रिका देतात. हे सर्व झाल्यानंतर ते कांबळे सरांकडे जातात. कांबळे सरांच्या घरी गेल्या गेल्या त्यांना फराळ खायला भेटतो, परंतु कांबळे सरांच्या घरी गेल्यामुळे त्यांना खूप मोठा वेळ लागतो आणि अंधार पडतो. तेव्हा कांबळे सर मुलांना तेथेच राहण्यासाठी सांगतात. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये कांबळे सर त्यांचं गाव दाखवण्यासाठी सर्व मुलांना घेऊन जातात. तेव्हा ते एका आजोबांशी सर्वांना भेटवतात. तेथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती भेटणार आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण मुले घरी जातात आणि त्याच रात्री शेवटचा सीन आपल्याला
दाखवलेला आहे. तेथे दाद्या आपले पैसे अब्बाकडे ठेवण्यासाठी देतो आणि विचारलेल्या नंतर सांगतो की आमच्या घरात कोणी वडीलधारी माणूस सुद्धा नाही. आणि इथेच एपिसोड संपलेला आपल्याला दाखवले गेले आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दाद्याचे वडील येणार आहेत, त्यासोबत केवडा ज्योती सुद्धा लग्नाला येणार आहे. तर एपिसोडमध्ये तुम्हाला एवढंच बघायला भेटणार आहे.